Good afternoon guys. हे बघा, आम्ही नारळ फोडायला आलो. झाडलोट केलं, हे बघा, अगरबत्ती लावली, सगळं झाडलोट करून घेतलं. तेव्हा नारळ फोडून आता जाताना लक्षात राहणार नाही. बाहेरचं जरा झाडं लावायचं, त्यामुळे लक्षात राहणार म्हणून इथं गाठ मारून ठेवलं आहे चष्म्याजवळ माझ्या. आणि इकडं बघा, आता जेवायणार आहे आम्ही दोघंजण. हे सगळं बाहेरचं सगळं स्वच्छ झाडून झुडून घेतलं आणि टाकी भरली, बंद केला. मग हे बघा, टाकीचं कॉक असं लावलं आहे की भरलेले आपल्याला कळत्या. तर तेव्हा तिकडं पाणी पडायला लागले. आवाज आला हो मला. जाऊ आता बंद करून. आणि ही फुलाची झाडं चार ठेवल्यात इथं ह्या साईडला, दिसायला चांगलं दिसतंय. म्हणलं टाकी भराव, म्हणजे आता एक दोन दिवसात जर आम्ही जरा झाड लोट तिथला आता आज घरातलं करणार आहे रात्री गेल्यावर. घरं झाडून दोन्ही छानपैकी झाडून, कट्टा झाडून, कुत्र्याला आपलं बिस्किट देऊन आणि थोडं लाकडं राहिलं ते थोडं लाकडं घेऊन जायचं. आणि जमलं तर ही पुढचा पट्टा आहे का नाही बसून भांगलणार आहे. आज जरा चिखल नाही ना तर भांगलता येते. तर मग चिखल नाही म्हणल्यावर म्हणलं जरा असं आता ऊन पण पडलेलं आहे आणि आधी आतलं सगळं आवरूया, पूजा विजा, मग बसले एकदा जेवून जेवायचं आणि मग निवांत बसून आपलं गवत काढायचं आणि मग जळण घेऊन जायचं. तरी बघा, काकांनी इथं तुळशीजवळ पण अगरबत्ती लावलेली. मी सगळं स्वच्छ केलं. आता नारळ फोडून आणि रोपं कुठले कुठले आणल्यात तुम्हाला दाखवते, ते पण लावायच्यात. हे बघा, हे रस्त्यात आम्हाला शेवग्याचे रोपं पण मला मिळाली, तर मी आणल्यात. म्हणजे म्हणलं वेगवेगळ्या शेंगा जर असल्या तर चवीला असल्या तर चांगली गोष्ट आहे. म्हणून हे बघा, ही एक झाड मोठंच्या मोठं होतं आणि हे बघा, ही दोन अशी तीन शेवग्याची आणि बदामची. हे बघा, बदामची एक दोन तीन आणली. आणि हे आंब्याची कोय, हे बघा, हे आता आपल्या इथं दारात आलती. हे खाऊन टाकलेलं आम्ही आल्यानंतर, ते राहायला आल्यानंतर आणले होते ना कलमी आंबा, तर त्याचं पण रोप आले. आणि इथं कढीपत्त्याची रोपं आल्यात. म्हटलं जरा पाणी पण घालून जाता येते झाडांना. आणि म्हणजे अचानक आलो ना तर समजा लाईट नसली तर मग टाकी पाणी नसलं तर हाल होणार, हाल होणार. त्यापेक्षा भरून व्यवस्थित सगळी लाकडं घेऊन जायचं आणि ती फळ पुढचा पट्टा जरा काढायचा. त्या दिवशी बघा, ही सगळं काढलं आहे ना पट्टा, हे फुलाची झाडं पूर्ण डुबली होती, पूर्ण गवतात हे दाट झालते. आणि हे बघा, शिवरी काढल्यामुळे गवत पण वाळून गेलं, नाही तर एवढं हिरवं झालं ते बघा, पुढं बघा किती हिरवं झाले. तसं हिरवागार आणि जंगलसारखं झालं. मग मी, अतुल आणि अतुलचे पप्पा येऊन, म्हणजे काका, आम्ही तिघंजण येऊन सगळं स्वच्छता केली. हे बघा, तर आता आणि मांडव फसलं पण काढल्यामुळे तिथं पण आता वेल लावते मी भोपळ्याचं.
भोपळ्याची वेलं लावूया, ही 4-5 झाडं लावायचं. आणि मग आता उशीर झाला आहे, आज उशीर नाही झालं म्हणजे कसं झालं, तिकडचं आवरलं सगळं घरातलं आणि पोरं काल दिवसभर गेल्यामुळं त्यांना पण कंटाळा आला आहे. तर म्हणलं आराम करा तोपर्यंत येते. मग इथनं जायचं आणि घरातली साफसफाई करायची. दुकान जरा लय घाण झालं आहे, दुकान जरा स्वच्छ करून घेतो आणि किचन स्वच्छ करायचं आणि मग उद्या हॉल आणि बेडरूमला लागायचं. तर चला आता आम्ही जेवतो आणि मग खुरपी बाहेर काढले, असंच बाहेर जाणार, सगळं आवरणार आणि मग येऊन हे झाडं लावायचं, लाकडं घ्यायचं आणि जायचं. तर या जेवायला यात आणि जेवण घेऊन आलो या मस्तपैकी कढी भात. सगळं काका जेवलेले होते, मीच जेवायचे राहिले होते. म्हणलं आज चिप्स आणा तेवढं आतलं कढी भात खाऊया मस्तपैकी आणि मग लागूया आपल्या. हे बघा, हे असं शेवरी काढल्यामुळं सगळं छान वाळायला लागले आणि भीती वाटत होती खाली पाय ठेवायला पण, एवढं म्हणजे दाट झालं होतं. म्हणून म्हणलं आधी शेवऱ्याच काढून टाकूया. शेवरीमुळं काय होत होतं, खाली सावली पडत होती आणि आत जाता येत नव्हतं आणि आत जाता येत नसल्यामुळं ना हे गवत जंगलसारखं आलं होतं, त्यामुळे आधी शेवरीच काढली. आता आणि जरा गणपतीचं जरा साफसफाई झाली, गणपती इकडचा पट्टा पण शेवऱ्या सगळ्या काढणार मोठं मोठं आणि मग गवतावर औषध फवारणी करू, नाही तर मग पेरणीच्या वेळेला स्वच्छता करू. पण आता ही समोरचा पट्टा आणि तिकडचा समोरचा असं रोज जरा जरा येऊन करणार आहे. म्हणजे कसं राहायला आलं 2 दिवस तर पोरं इथं मैदानात खेळतात. चिप्स आणलं, चला जेवूया आता. हे बघा, या कढी भात खायला मस्त पैकी चटणी भात आणि कढी. हे बघा इथं माझं चाललंय. काका जेवून आल्यामुळं काकाने थोडाच भात आणि कढी घेतले. मी काय केलं, सकाळ धावपळ चालू होती, मग जीव वाटला नाही मला, म्हणलं चला इथं शेतात बसून खाऊया. तर या जेवायला मस्तपैकी कढी भात. चांगलं आहे का कढी? चिप्स घ्या पुढं. तर गाईज हे बघा, आम्ही रस्त्यातनं येताना आणलं शेवग्याचे झाडं. म्हणजे शेवग्याचं झाड होतं मोठं रस्त्यावर, मग तिथं ही 3-4 रोपं दिसली मला, 3-4 दिसली होती पण एक तुटलं, मग ते टाकून दिलं. ही 3 जी रोपं आहेत ना ते आणल्यात. म्हणलं वेगवेगळ्या शेंगाचे प्रकार जे असतात ना, आणि कुठली शेंग चव लागते कुठली नाही लागत, तर आपली जर नाही चव लागली तर ती तोडून टाकणार मी, आणि ही जर लागले चव तर मग हे ठेवणार झाड. त्यामुळं म्हणलं चला आता ती आपल्या घरातली आहे ती आहे शेंग, शेवग्या शेंगाची झाडं 2 आहेत तिथं, 2 का 3 आले, तो 3 आले हां. आणि ही आता 3 आणल्यात, तर आता ही वेगळ्या जागेला लावणार आहे. म्हणजे कसं होतं, ही बाहेर आणल्याले लक्षात येतील, आणि शेंगा जर चांगल्या लागल्या तर हे पण ठेवणार, नाहीच लागल्या तर मग तोडून टाकायचं. पण शेंगा एक एकदा इतक्या चव लागतात ना बाजारात आणलेल्या, कधी कधी काहीच नाही टाकतात पण आमटी एकदम चवदार होत्या. तर त्यामुळे म्हटलं झाड दिसतंय खाली रोपं बघूया. तर एकदम मी झाडावर माझी नजर गेली आणि म्हटलं आता वर तर चांगले शेंगा वाळायला दिसते त्या, खाली बघूया. तर खाली बघितलं तर झाडं एक 5-6 झाडं आली, अशी मोठी मोठी 5-6 होती. मग मला 2-3 छोटी पाहिजे होती, तर ही छोटी 3 तोडली होती, त्यातली एक तुटून गेलं वाया गेलं, छोटी 2 एक मोठं आले. आता बघूया ह्यातली कुठली लागू होत्यात ते तुम्हाला नक्की दाखवते. चला.
आता पाणी घालून इथंच ठेवतो उन्हात. आणि उन्हात कसं होते आणि इथं वरच्यावर काका एकटं पण आलं या आम्ही आलो तर लगेच आपले बाथरूममधल्या नळाचं पाणी टाकता येते. आणि खाली लावून गेला तर गवतात काका काय करतात, गवत काढायला जाऊन झाडं उपरून काढतात. त्यामुळे म्हणलं पिशवीत लावूया आणि दिवाळी झाली की मग ही खाली जमिनीत लावून टाकू. जरा प्लेन झाले शेत जर चांगलं व्यवस्थित केलं का नाही मग एका कडेला कुठं लावायचं कळतंय. त्यामुळे आता गवतात नको लावायला म्हणलं, वाया जातील सगळे. आणि हे बघा देवाऱ्यातला नारळ हे पण आणलाय, तर हे पण आता लावलाय. तर बघूया कसा येतो या. गाईज हे बघा आभाळ कसं काळं कुट्ट झालेलं आहे आणि आत जाताच येत नाही, बघितलं जाऊन पण चिखलात ना पाय रुताय लागल्यात. त्यामुळं मग आता आज पण कॅन्सल झालं आहे असं खुरपून काढायचं सगळं. हे म्हणलो तुम्ही ह्या साईडचं काढायचं म्हणजे थोडी भेंडी आलेली आहे आणि इकडं मिरचींची रोपं आलेली आहेत, ते थोडे थोडे लांब लांब लावायचे म्हणलं होतं, पण पाय जातोय जास्त. त्यामुळे आता उद्या बघू जमलं तर सकाळी येऊन ना ते मिरचीची रोपं पण लांब लांब लावू, इथं जरा मोकळं करून आणि गवत पण काढू. आता काका गेल्यात लाकड तोडायला. हे बघा लाकडं काढाय तिथं जरा अडचण आहे. संपले बघा लाकडं ती सगळी. एक टेम्पो लाकडं मागितली होती. हे बघा जळण किती लागते बघा आम्हाला. तिथं एक टेम्पो आणि इथं एक टेम्पो असं दोन टेम्पो ठेवली होती हे बघा. तर आता इथलं पण संपलं तरी म्हणजे गेलं आपलं व्यवस्थित. पावसाळ्यात जेवढं लागते का नाही आम्हाला हळूहळू पावसाळ्यात लागते तेवढं आपलं इथं पण साठवून ठेवलं होतं. असं टाकून एका साईडला तोडत बसतो. काका काढायला लागल्यात. आणि एका साईडला असल्यामुळं नाही वाळले राहिले ते बघा, छान राहिल्यात लाकडं. तिथं बसून तोडून व्यवस्थित जमवली ना मग गाडीवर व्यवस्थित घेऊन जाता येतात, पोत्यात बांधता येत नाही. तर आता ते रस्सी कुठं आहे हो? हा तर बघा काका काय ऐकत नाहीत. कसं आहे उद्या आणि साफसफाई चालू झाली आणि नाही इकडे यायचं जमलं तसं तर मी म्हणत्या इथं जरा मिरची रोपं आल्यात ती लावायची, पण काका म्हणतात मी एकटंच येतो. मी म्हणलं नाही, हे इथं काय होतंय, इथं भीती वाटते, हे जंगलसारखं झालंय.
पुढं आपल्या दाराच्या पुढं.
तर दारापुढं तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि आता काका लाकडं तोडतात, अर्ध्या अर्धी बरोबर जमा मी आली. मिरचीची रोपं थोडी बघूया नाही सारखी आहेत का, आपल्या टेरेस गार्डनवर पण लावता येतात थोडी. हे बघा मिरची रोपं आल्यात, हे बघा छान आल्यात. मी अशी लांब लांब लावता आली असते मला तिकडं, म्हणून म्हणलं जरा घेऊन जाऊया थोडीशी आणि थोडी आपली इथं लावायचं. तर ते काय झालंय आज चिखल जरा अजून एवढा वाळलेला नाही खालचा जमिनीतला.
म्हणून म्हणलं खाली असं बसायला लागलं ना चिखल लागतो या. तर अजून एक दोन दिवस म्हणते ती पाऊस कमी असणार आहे, मग त्यावेळी येऊन थोडंसं भांगलून आणि ही लांब लांब रोपं आपली लावता येते ती मिरचीची. तेवढं चार चार मिरच्या येतात ना आपल्या घरात. आपल्याला अचानक बाजारात नाही गेलो, नाहीच जमलं बाजारात जायचं, तर त्यावेळी आपले टेरेस गार्डनवर तुम्ही बघितल्यात कशा मिरच्या येतात छान. तर आता मी 8-10 रोपं घेत्या. आलेलं आहे मिरचीचं रोप, छान आलं आहे. आता मी ह्यातल्या अडचणीतली घेऊन जाते. म्हणजे कसं होतंय, काका काय करतात, गवत समजून ना रोपं उपडून टाकतात. मग कमसे कम तिथं आली तर आपल्याला थोडी चार मिरच्याची झाडं चांगली आली ना तिथं तर आपल्याला मिरच्या मिळतील. असं काय होतं, गवत काढायला जाऊन काका पूर्ण रोपं उपडून काढतेली गवतासंग. त्यामुळे आता थोडी घेऊन जाते. असं एवढ्या मी कॅरी बॅगमध्ये लावून तुम्हाला दाखवेल मिरचीची रोपं कशी आल्यात. हे बघा, हे बघा. तर चला आता काका जमवायला लागल्यात. हे बघा सूर्यफूल कसं आलंय बघा, छान. हे बारीक सूर्यफूल आहे काय हो? काय म्हणत्या, बारीक असतात का नाही बारीक? कोथिंबीरमध्ये आलती तर 2-3 पेंड्या निघाल्या. का हो, मी काय म्हणत्या, इथं मिरची रोप आहे ते एक 8-10 वळीनं लावून जाऊया का? हां, काढून तेवढंच गवत नको. अच्छा राहू दे मग. काय का काका का हां गाडी चालवा येत नाही काय? मग थोडीशी मी घेते ना, एक एक बांधूया रस्सीनं. हो रस्सीने एक बांधूया, माझ्या मांडीवर येते. ऐका, नाही नाही थोडी घेते मी, काय नाही अवघडच, थोडं घेतलं का नाही. इथं भरपूर रोप आहे ते, इथं लावली का नाही छान येतील बघा एका कडनी. पण हे गवत समजून काढू नका तुम्ही. हे बघा इथं सगळी रोप आहेत मिरचीची. हां, ही सूर्यफुलाची झाडं पण हलवायची नाही, जशी आहे तिथंच येऊ द्या, आपल्याला ते खायला येते. असं मोकळ्या वेळेत बसलं ना ती सूर्यफुलाचं ती बारीक बारीक बिया असतात ना, बसून खाल्ल्यानं भारी वाटतं, एकदम छान लागतात. थोडा गवतीचा पण घेते. खाली असं जाता येत नाही असं पायाला. आणि हळद बघा इथं, ही साईडला हळद आहे, तिकडं फुलाची झाडं, इकडं आपले थोडे थोडे कांड्या आणून लावल्या ना, त्या गुलाबच्या कांड्या पण फुटून आल्या. तर आता जरा असं ही घेते आपलं गवतीच्या.
हे बघा, ह्याला आळं करून ठेवलं म्हणजे कसं गवत आणि काय म्हणतात त्याला, गवत आणि हे ओळखणार नाही म्हणलं ऊसाचं आणि हत्ती हे आहे गवतीच्या, हे सगळं एकसारखंच दिसतं हे. त्यामुळं म्हणलं याला विटा लावून आळं करूया आणि आळं करून आपल्याला पाहिजे त्यावेळेला काढताना दिसतंय पण छान आणि काका काढताना तोडणार पण नाहीत, गवत समजून गवतीच्या तोडून टाकत्याल, त्यामुळे नको म्हटलं. थोडं थोडं शेंड कट करून मध्ये घेऊन गेलते ना, तर 2-3 दिवस गेलतं. हे बघा आता आहे हे फुटून येते गवतीच्या. बाकीचं असं अडचण त्याच्यातली काढली ना तर छान येतंय. मध्ये काय केलं तर आम्ही सगळं गवत असं अडचण झाडं सगळे काढून सगळं अडचण मोकळी केली तिथली सगळी. गुलाबच्या कांड्या हे बघा किती छान फुटून आले आणि बरोबर पावसाच्या वेळेत लावले का नाही. हे बघा हे तर पण छान आले फुटून. हे बघा हे पांढऱ्या फुलाचं, हे बघा किती छान फुटले बघा कांडी. ही लाल आहे आणि तिथं ती पण लालच आहे. हे सगळे लाल आहेत. हे बघा किती छान छान फुटून आलेत, मस्त सगळ्या कांड्या फुटल्यात. आणि पांढऱ्या फुलाची पण लावलेली आहे ती, ती पण आल्यात चांगलं. आता हे मागं बघा कसं झालंय पसारा, तर भीती वाटते आत जाऊन बसून काढायला. मग दोघं असलं नाही एकाला दोघं, मग बोलत बोलत ही अडचण मोकळी करणार आहे. काढल्या. हे बघा गाजर कसं आले छान, 4 गाजराचे आलेत, बिया मनानं झाल्या त्या. ते आपलं गवारी आणि भेंडी काढताना असेच धन्यासंग विस्कटलं ना तर ते तेवढे 4 गाजरची झाडं आलेत. इथे एक आले, असे 5-6 आहेत. मिरचीची लय रोप आहेत बघा, काय चुकून आहे गवतासंग का. हा आहे ते पण जर तसं नाही, हे लांब लांब लावायला लागणार आहे ते, गुच्छ गुच्छ पडल्यात हो. आता मी थोडे घेतल्या टेरेसवर लावायला. आणि हा हे बघा गवतीच्या एवढा निघाला. अद्रक संपल्या ना घरातली, तर म्हणलं चला आता गवतीच्या घेऊन जाऊया. हे बघा इथं, हां कसं होतंय तिथल्या तिथं तरी आपल्याला मिरच्या काढता येते त्या लागल्या की तेवढ्याच. वरण, पोहे, उपीट, पोरांचं काय शूट असतात त्यावेळेला. हे बघा रोपं घेतल्यात. चला काका बसल्या तिथं. आणि कुत्र्यांना पण बिस्किट टाकलं आता. आता बघू किती झाले.
एवढं झालं होय. मग एक पेंडी माझ्या अशी बसली असती ना मांडीवर. हे ठेवूया का?
त्या बांधले.
हे तर थैली आहे का यात डिकीत?
ठीक आहे, तिथं थैली आणलं ते.
चालतंय, लक्षात यायला पाहिजे.
चालते.
मिरची आहे ते आणूया पिशव्या उचलून.
हातपाय धुवून कुलूप लावून यायचं का आता?
चला चला जाऊया. हे लाकडं आधी काढून ठेवले म्हणजे पाऊस आला ना तिथे चिखलात जाता येत नाही, चिखल आहे.
लाकडं संपली आता. संपली का?
लाकडं संपली सगळे, पण असतील की तरी
जरा जरा तर कालचा तळ आहे ना.
दोन फेऱ्या होत्याल की का नाही?
होय.
मग ही काट्या आहेत का नाही असं तुटक्या आता हे जो पसरलेल्या ते पण काढून असं तोडून ठेवायचं, आपल्याला चुलीला येते कामाला इथं आल्यावर राहायला. चला हे बघा किती छान आले. हे बघा कशी बॉर्डर ठेवल्या. काकांना सांगितलं ही कडाची लाईन राहू द्या दोन्ही साईडची, फुलं दिसतात छान छान. तर किती छान आले बघा. आता दाट झालं ना तर फुलं एवढी भारी येणार आहेत, ही एकदम मस्त दिसणार आहे. एक मला वाटतंय 1000-2000 रोपं आले असतील ह्या झाडाखाली. तर ही एवढं छान फुलाचं झाड आहे ना, ह्याला एकदा लावलं ना तर आपल्या अंगणातली फुलं कधीच कमी होणार नाही दरवर्षी पावसाळ्यात मनानच असं. आणि किती छान येते बघा. ह्याला ना असं पानं खराब होत्यात ना, झाड असं हां आदली मधली काढायचीच असतात हो.
कडनी आदली मधली काढून.
मग तुम्हाला म्हणलंच होतं कडाची झाडं अजिबात काढू नका. हे दिसायला बघा की किती मस्त बॉर्डर दिसते बघा. हे बघा कशी दिसते छान. इकडची जरा मध्ये हे करताना ना गवत काढताना काकांनी उपडून टाकल्यात. मग मी काकांना जरा ओरडली, म्हणलं ही साईड आता ही साईड किती छान दिसते, अशी ही छान दिसली असती, पण काकांनी उपडून काढल्यात मधली मधली. तर आता मी म्हणलं आता इथं एकाही झाडाला हात लावू नका म्हणलं, छान दिसते ती. आणि नाही झाड जर आलं ना असं रस्त्याच्या कडेला बॉर्डर नसली ना तर छान दिसत नाही, रस्ता पण सुंदर दिसतो झाडांमुळं. म्हणून म्हणलं काढू नका आता इकडची. आणि जे आता उद्या जर भांगलायला आलो ना आम्ही तर मग आम्ही काय करणार, ही मधली मधली जी झाडं आहेत ना त्याशी हे जे मोकळं राहिलेलं आहे ह्या ह्या साईडला अशी लावून कडेपर्यंत बॉर्डर करणार, म्हणजे दिवाळीत तुम्हाला दिसत्याल व्हिडिओत एकदम छान दिसणार आहे. ही पूर्ण लाईन अशी बॉर्डर करणार आहे. आणि इकडं जे मोकळं मोकळं राहिलं आहे इथं लावून टाकतो, जे खाली आलेले आतली झाडं. तर चला आता बाहेरचा जे पसारा आहे ते झाडांना तर जिंद ठेवेल म्हणून आम्ही पिशव्या तोंड बांधल्यात सगळ्यांची. आणि बदाम शेवगा सगळी झाडं लावल्यात, नारळाचं. बघूया आता आल्यावर तुम्हाला आणि दाखवेल. लावून घ्या लावून घ्या, मी धुतले हातपाय इथं. तर नंतर टवटवीत आले ना तर तुम्हाला बघायला मिळेलच. आणि कढीपत्ता सांगते तुम्हाला, तिथलं मोठं झाड आमचं वाळून गेलं आहे. आणि जी बिया घेतली की एक रोप, एक इथं राहू द्या, नाही एक घ्यायचं ते इथं या आपल्याला लोकांकडं मागायला लागतं. मग आपल्या टेरेस गार्डनवर आलं तरी इथं एक लावायचं, आणि टेरेस गार्डनवर आलं तर तिथलं पण आपल्याला वरचेवर एखादं फांदी आपली घेतली, कडीला वरणला टाकलं. कुठं मागाय जायचं, चांगलं वाटत नाही मागाय जायचं. आता जाऊया, आभाळ आले आणि हे बघा लाकडं पण काढल्यात, रोपं पण काढल्यात, ते रोपं घेऊया निघूया. चला. निशिगंधाचं काय झालं माहिती का, वाळायला लागले
हम्म.
काय तिकडं होतं ते चांगलं होतं. चला आता बघा गाईज, आता आलोय आम्ही बाहेर आवरून. हे बघा काका तयार बसल्यात, लाकडं घेतले. असं रोज आम्हाला एक दिवस आड दोन दिवस आड असं येऊन लाकडं घेऊन जायला लागतात. तिथं आहेत पण तिथं तिथल्या तिथं आता समजा 4 दिवस नाही आलो तर आपल्याला तिथल्या तिथं घे येतंय. त्यामुळं आम्ही काय करतोय, झाडाच्या आपल्या इथल्या इथं हां शेतातली थोडी थोडी घेऊन जातोय. काय करायचं. आणि हे बघा चारी बाजून आता आज आम्ही येताना बघितलं सगळं उडीद निघालंय बघा लोकांचं. आता आमचं पण शेंगा लावल्या असत्या तर काढायला आल्या असत्या. दिवाळीत आपण काढतोयच ना, शेंगा काढून गहू लावतोय तर काढता आल्या असत्या. पण काय झालं उन्हाळ्यात आम्हाला जमलंच नाही काय पेरायचं, म्हणजे असं शेंगा लावायच्या जूनमध्ये तर लावल्या नाही त्या. आता बघू पुढच्या वर्षी काय लावतात पोरं.
काढायला आले.
हां हे काय आता हे उडीद पिकलं की सगळं काढायला आले आहेत की शेंगा भरल्या त्या आणि पिवळ्या पण झाल्या, म्हणजे काळ्या झाल्यात आता, पीक काढायसारखं झालं याच.
शेंगा दिसत नाही.
चला चला गाईज, तर माणसं असा दिवस कधी गेलेला कळत नाही.